केंद्र सरकारने शेतकऱ्यांच्या मालाला भाव दिला नाही, देशात तोडफोडीचे राजकारण केले, त्यामुळे सामान्य जनतेने भाजपाला धडा शिकवत वर्धा लोकसभेतून शरद पवार गटाचे उमेदवार अमर काळे हे विजयी झाल्याची प्रतिक्रिया माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी दिली.
त्याचबरोबर जे शेतकऱ्यांचे प्रश्न होते, या भारतीय जनता पार्टीने या महाराष्ट्रातील कापूस उत्पादक शेतकऱ्याला भाव दिला नाही, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याला भाव दिला नाही, अनेक भागामध्ये कांदा होतो त्या कांद्याला भाव दिला नाही, संत्रा मोसंबी या फळाला सुद्धा भाव दिला नाही. अशा पद्धतीनं या भारतीय जनता पार्टीने जो शेतकऱ्यावर अन्याय केला आणि त्याचबरोबर फोडाफोडीचं राजकारण केलं आणि त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीने अजित पवारांना बरोबर घेऊन जे पवार साहेबांवर त्यांचं घर फोडण्याचं काम केलं, या सर्व गोष्टी या महाराष्ट्रातील जनतेला आवडल्या नाही. त्याच्यामुळे महाराष्ट्रातील मोठ्या प्रमाणात महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहे, काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना या पक्षाच्या उमेदवाराला निवडून दिलेलं आहे. आमच्या विदर्भामध्ये वर्धा लोकसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार साहेबांचे गटाचे जे उमेदवार होते महाविकास आघाडीचे अमर काळे यांना या लोकसभा मतदारसंघातील सहाच्या सहाही मतदारसंघातील जनतेने त्यांना आशीर्वाद देऊन निवडून त्यांना दिलेला आहे. अजून थोडा निकाल लागायचा आहे, पण ज्या पद्धतीनं त्यांचा जो मताधिक्य पुढे आहेत, जवळजवळ 80,000च्या मताधिक्याने सध्या ते पुढे आहेत. शेवटचे 1-2 राऊंड बाकी आहेत. त्याच्यामुळे ज्या पद्धतीनं या सहाही मतदारसंघातील लोकांनी अमर काळे यांना आशीर्वाद दिला आणि जे मतदान केलं त्याबद्दल मी या मतदारसंघातील सर्व जनतेचं मी मनापासून आभार मानतो.